मित्रांनो, किचनच्या या वस्तू केव्हाच संपू देऊ नये. जर या वस्तू संपल्या तर धनाची हानी होते. तर चला तर जाणून घेऊया कोणत्या वस्तू किचनच्या संपू द्यायला नको. तर हळद. हळद हा बृहस्पती देवताशी संबंध जुळलेला आहे, म्हणून हळदी ही मसाल्याच्या डब्यात या तुमच्या बरणीमध्ये संपण्याच्या आधी नवी हळद टाकून घ्यायची. मीठ. तर मीठ हे लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. याचा संपर्क सीधा राहूशी आहे, म्हणून मीठ संपण्याच्या आधी बरणीत भरून घ्यावी आणि त्या मिठाच्या बरणीत 2 लोंगा अवश्य टाकाव्या. गणपतीच्या दिवसात, गणेशाच्या दिवसात, गणेश चतुर्थीपासून गणपती जेव्हा बसवणार तर मिठामध्ये 2 लवंगा आणि मीठची बरणी गणपतीच्या बाजूला ठेवून द्यायची. याच्याने रिद्धी आणि सिद्धीची प्राप्ती होईल. त्यानंतर तुम्हाला किचनची तेल आणि दळण, तर हे पीठ आणि तेल हे सुद्धा वस्तू संपू देऊ नये. जर या वस्तू संपल्या तर धनहानी होते.